जीवन म्हणजे जणू एक सागर आहे. त्याच्या पृष्ठभागावरती सतत लाटा उसळत असतात. जसे की आपल्या आयुष्यामध्ये आनंद आणि दुःख येत असतात, पण या समुद्राच्या खोल तळाशी मात्र पूर्ण शांतता असते, विशालता असते. आध्यात्मिक जीवनातही हेच लागू होते. आपण बाहेरच्या प्रत्येक क्षणात सुख दुःख, यश अपयश यामध्ये असतो, पण आतून मात्र शांत, खोल आणि स्थिर राहायला हवं. म्हणूनच बाहेर कितीही गोंधळ असो, पण आत मात्र शांत राहा, कारण खरी शक्ती आत आहे, अंतर्मुख होण्यात आहे, ध्यान करून स्वतःला ओळखण्यात आहे. प्रश्नांचे समाधान बाहेर फिरण्यात नाही, तर खोल आपल्याच आत जणू अगदी मनाच्या तळाशी जाऊन शोधण्यात आहे. शांत रहा, अंतर्मुख व्हा आणि जीवनाच्या.